शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्राचे कांदे लागवड करून तीस ते पस्तीस दिवसाचे झालेले आहे किंवा शेतकरी मित्र स्प्रे घेऊ घेऊ वैतागले आहे आणि त्यांचे कांदे उजरत नाही आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपले कांदे लागवड करून जवळजवळ तीस ते पस्तीस दिवस झालेले आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असं ढगाळ वातावरण आहे किंवा धवधुके येत आहे आणि ह्या कारणामुळं आपला कांदा पीक याची वाढ थांबलेली आहे, याच्यावर करपा आलेला आहे किंवा मित्रांनो इतर काही समस्या आहे, जसे की आपल्या कांदा पिकाच्या गाभ्यामध्ये मावा आहे किंवा फुलकिडीचा प्रादुर्भाव आहे. या सर्व समस्यावर आजचा व्हिडिओ त्या शेतकरी मित्रांसाठी आहे. प्रथमतः शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा नक्कीच प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आपले कांदा पीक जवळजवळ तीस ते पस्तीस दिवसाचे झालेले आहे, परंतु आपले कांदा पीक असं गोजिडलेवाणी आहे, ते आपल्या संग बोलत नाही आहे, म्हणजे ते कांचे का मानाखाली झालेले आहे. असे कांदा पीक ज्यांचे पिवळे शेंडे झालेले आहे, पूर्ण प्लॉट एकदम पिवळा झालेला आहे, अशा शेतकरी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रथमतः याच्या अगोदर जे काही स्प्रे घेतले ते ठीक आहे, परंतु आपण शेतकरी मित्रांनो आज मी जे सांगणार आहे ह्या हिशोबाने आपण जर स्प्रे केला तर आपले कांदा पीक नक्की आठ दिवसामध्ये एकदम हिरवेगार प्लॉट होईल. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः आपल्याला घ्यायचा आहे कीटकनाशक. कीटकनाशकमध्ये घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला फिप्रोनिल पाच टक्के. फिप्रोनिल जे आहे मित्रांनो याचं प्रमाण आपल्याला प्रति वीस लिटर पंपासाठी चाळीस मिली वापरायचं आहे. आणि मित्रांनो फिप्रोनिल जे काम करतं, जे काही आपल्या कांदा पिकामध्ये गाभ्यामध्ये जे काही फुलकिडे आहे किंवा मावा आहे, हे यांचं जे जेवण आहे हे बंद करून देतं प्रथमतः. आणि हे किडे आपल्या जे काही पीक आहे याला नुकसान करायचं बंद करतात. याची नुकसान बंद झाल्यामुळं आपल्या कांदा पीक जे आहे ते ग्रोथला लागतं. सेकंड मित्रांनो, बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाथ बुरशी बुरशीनाशकमध्ये आपल्याला मित्रांनो मेथिराम आणि पायरोक्लोरिफाईन हे घटक असलेलं पाच टक्के घटक असलेलं हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. किंवा मित्रांनो एकदम सरळ आणि सोपी भाषेमध्ये आपण कॅबेरोटॉप घेऊ शकता. कॅबेरोटॉपमुळं आपले जे काही बुरशी आहे आपल्या जमिनीतली किंवा आपले जे काही शेंडे पिवळे होत आहे हे बुरशीला लगेच थांबवते आणि आपला कांदा पिकाला दोनच दिवसाचा अपटेक करायला लावते. आणि मित्रांनो याच्यामध्ये आपले कांदे डेव्हलप होण्यासाठी, ग्रोथ होण्यासाठी, हिरवापणा येण्यासाठी किंवा याच्यावर चकाकी येण्यासाठी याच्यावर मित्रांनो आपल्याला एक टॉनिकचं पण याच्यामध्ये एक वापर करायचा आहे. तर मित्रांनो टॉनिकमध्ये आपण बायोझाईम घेऊ शकता किंवा मित्रांनो आपण दुय्यम अन्नद्रव्य कोणतेही घेऊ शकता. त्याच्यामध्ये कॉपर ऑक्सी कॉपर नाही पाहिजे, कारण का त्याच्यामध्ये जे द्रावण असतं ते फाटतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला फवारणीचं नियोजन करता करायचं आहे. आणि मित्रांनो, शक्यतो ही फवारणी महागडी होणार आहे आणि ह्या फवारणीमध्ये आपल्याला सिलिकॉन बेसिस स्टिकर वापरणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, जे काही औषध आपलं भारीमधलं आहे आणि हे वाया न जावं, आपल्या झाडावरच राहावं आणि आपल्याला चांगलात चांगला रिझल्ट भेटावा, यासाठी आपल्याला सिलिकॉन बेसिस स्टिकर वापरणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.